नमस्ते, मी वृषाली पठारे. कबीर आणि वृषाली लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज गजानन महाराज प्रकट दिन आहे. अ, त्याच्यासाठी आपण एका ठिकाणी चाललो आहोत. दरवर्षी मी आणि कबीर तिथे जातो, जेव्हापासून पुण्यात आलो आहोत. तर चला मग आज आपण तिथेच चाललो आहोत. आज संडे आहे आणि निवांत सगळं काम झालं आहे आणि सकाळपासूनच मंदिरात जायचं होतं, पण अ, भरपूर कामं होते, त्याच्यामुळे काही सकाळी जायला भेटलं नाही. पण म्हटलं चला आत्ता जाऊया. मग आता मी आणि कबीर निघालो आहोत. कबीरची तयारी चालू आहे. चला मग जाऊया, बघूया. कबीरची तयारी झाली आहे आणि आता आम्ही मंदिरात निघत आहोत. चला बघूया काय काय बघायला भेटणार आहे. छोटीशी जत्रा पण असते, बघूया कबीरला काहीतरी घेऊन देऊया आज, है ना मम्मा? हं, चला मंदिरात जाऊया आज. हा?
हो.
हं, चला बाय.
बाय.
पार्किंग फुल आहे, गाडी लावायला पण जागा नाहीये आणि आम्ही गाडी खूप लांब लावली आहे आणि चालत चालत चाललो आहोत. भरपूर गर्दी आहे आणि फायनली आम्ही पोहोचलो आहोत. आणि डेकोरेशन बघा किती छान आहे. जायचं दर्शनासाठी, खूप छान वाटत आहे. भरपूर गर्दी आहे आणि एक ते दीड तास आम्हाला रांगेत उभा राहिलाय आणि फायनली आता दर्शन होत आहे आमचे. मी तर रांगेत वाजव वाजव.
खूप छान डेकोरेशन केलं आहे आणि
आणि एक खाली एक फुल पडलं होतं, हे घे.
फूल घेतलंय त्यांनी. आणि खरंच म्हणजे तुम्ही बघाल की फ्रेश वाटतंय, पॉझिटिव्ह एनर्जी भेटते. आणि फायनली आम्ही पोहोचलोय आणि आता आमचं दर्शन होत आहे. घे तिथं घे. चलो, आत्ताच दर्शन झाले आहे आणि प्रसाद घेण्यासाठी जात आहो आम्ही. या तुम्ही मंदिरात आणि खरंच खूप छान वाटत आहे. छान वाटलं ना कबीर?
हो.
सर्व सेवा न्यास या सर्व मंडळी. मागे श्रीराम प्रभूंची मूर्ती आहे, थोडा आवाज वाढवा. असा काही कार्यक्रम राबवण्यात आला. आपण जर अयोध्या
आता आम्ही प्रसाद घेण्यासाठी चाललो आहोत आणि ही लाईन प्रसादासाठी आहे. चला आता प्रसाद घेऊया. प्रसाद खायचा ना?
भगवंताची कृपा झाल्याशिवाय तुमचं प्रारब्ध या जगामध्ये, या विश्वामध्ये दुसरा कोणीही बदलू शकत नाही.
खा ना बेटा.
एका जनार्दनी
हरी कृपे त्याचा नाश झाला.
जीवनाचं प्रारब्ध बदलून टाकलं ज्याच्या जीवनात. दोन भक्त.
आणि कबीरनी काही घेतलं नाही असं कधी होईल का? कबीरनी फुगा घेतलाय, आवडला का? त्याचा फेवरेट कलर ग्रीन. बाय कर, बाय. छान दिवस गेलाय, दर्शन झालंय, प्रसाद घेतलाय, प्रसाद खाल्लाय. चला मग सांगा तुम्हाला आज आमचे दर्शन कसे वाटले म्हणून. Bye bye.